रस्त्यावरून चालताना आपल्या सर्वांना एक भीती नेहमी असते, ती म्हणजे आपल्यासोबत काहीतरी अपघात होईल. आणि तुमची ही भीती अजून जास्त वाढवणारी सत्य घटना मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पण आजची story सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला सत्य घटना story रूपात पाहायला आवडतात तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची story. सहा ऑगस्ट दोन हजार अकराच्या दिवशी जवळपास दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान सी फूड विकणारी बत्तीस वर्षाची कार्ला स्वतःच्या घराच्या दारावरती थांबून एका हातामध्ये कोळंबीचा ट्रे पकडून दुसऱ्या हाताने तिच्या लहान मुलांना बाय बाय करत होती. ती तिच्या लहान मुलांना सांगत होती, मी हा ट्रे विकून लवकरच परत येईल. आणि ती दारामधून बाहेर आली आणि मेक्सिकोमधील एक मोठं शहर म्हणून ओळख असणाऱ्या कुलियाकान शहराच्या रस्त्यावरती चालायला लागली. आता कार्ला हा कोळंबी असलेला ट्रे तिच्या नेहमीच्या कस्टमरला देण्यासाठी निघाली होती. त्यामुळे ती त्या रस्त्याला लागली आणि भरपूर रंगबिरंगी घरं असलेल्या भागातून कस्टमर राहत असलेल्या घराच्या दिशेने निघाली. ती त्यांच्या घरापाशी पोचली. तिने दरवाजा वाजवला. दरवाजावरती एक व्यक्ती आला. तिने तिच्या जवळचा कोळंबी असलेला ट्रे त्या व्यक्तीला दिला. त्याने तिला पैसे दिले. ती त्याला thank you बोलली. ती वळाली आणि पुन्हा आली होती त्या रस्त्याने तिच्या घराकडे निघाली. आता ती जवळपास घरापाशी पोचलीच होती, त्याच वेळी तिला अचानक मोठा आवाज आला. पण तिने आवाज कशाचा आहे हा अंदाज लावायच्या आधीच एक छोटी कठीण गोष्ट जोरात तिच्या उजव्या गालावरती आपटली आणि ती गोष्ट तिच्या चेहऱ्यावरती इतक्या जोरात आपटली की ती जोरात खाली रस्त्यावरती पडली. तसा तिने तिचा हात उजव्या गालावरती लावला आणि तिला चेहऱ्यावरती गरम पाणी जाणवलं. तिने तिच्या हाताकडे बघितलं, तिचा हात संपूर्ण रक्ताने भरून गेला होता. ती उभा राहायचा प्रयत्न करत होती, पण तिचे कान सुन्न पडले होते. तिला चक्कर आल्यासारखं होत होतं आणि अचानक तिच्या डोळ्यासमोर अंधार झाला. वीस मिनिटानंतर कुलियाकान जनरल हॉस्पिटलची रिसेप्शनिस्ट बघत होती, एक माणूस एका रक्ताने भरलेल्या बेशुद्ध पडलेल्या महिलेला घेऊन आला होता. त्याने तिला तिथल्या स्ट्रेचरवरती ठेवलं आणि मागे वळून हॉस्पिटलच्या बाहेर निघाला. रिसेप्शनिस्ट जोरात त्याच्या मागे पळाली आणि त्याला विचारायला लागली, काय झालं हिला, तुम्ही हिला सोडून पळून का चाललाय? तो म्हणाला, मी फक्त गाडीमधून चाललो होतो, मला ही रस्त्यावरती पडलेली दिसली, त्यामुळे मी तिला इथं घेऊन आलोय, माझ्यावरती विश्वास ठेवा, मला इतकंच माहिती आहे. तो हे बोलून परत त्याच्या गाडीकडे चालायला लागला. तशी रिसेप्शनिस्ट माघारी वळून त्या जखमी महिलेकडे म्हणजे कार्लाकडे पळाली. ती अजून बेशुद्धच होती, पण तिचं तोंड उघडं होतं. तिची चेहऱ्याची उजवी बाजू संपूर्ण चेंदामेंदा झाल्यासारखी झाली होती आणि तिच्या या छिन्न विच्छिन्न झालेल्या चेहऱ्यामध्ये म्हणजे गाल असलेल्या भागामध्ये एक न ओळखता येण्यासारखी डार्क कलर असलेली एक गोष्ट घुसलेली दिसत होती. रिसेप्शनिस्टला माहिती होतं तिच्याजवळ जास्त वेळ नाहीये. तिने सगळ्यांना आवाज दिला, सर्व नर्स आल्या आणि त्यांनी तिला लगेच डॉक्टर असलेल्या इमर्जन्सी रूम मध्ये हलवलं. थोड्याच वेळात डॉक्टर तिथं आले, पण आता कार्ला शुद्धीत आली होती. तिचे डोळे संपूर्ण उघडे होते आणि ती शॉक मध्ये वाटत होती. डॉक्टरांना जाणवलं कार्लाला श्वास घ्यायला त्रास होतोय, कारण की तिला तिचं तोंडच बंद करता येत नव्हतं. त्याच वेळी कार्ला काहीतरी वेगळे आवाज काढायला सुरू झाली. डॉक्टरांना सुरुवातीला कळत नव्हतं ती काय बोलतीये, पण त्यांना हळूहळू कळालं तर ती काय बोलत होती. तर ती बोलत होती रॉक रॉक रॉक. त्यामुळे डॉक्टरांना लक्षात आलं की ती सांगायचा प्रयत्न करतीये की तिला जी जखम झालीये ती दगड लागल्यामुळे झाली. आता डॉक्टर वाकून तिची जखम बघत होते, तेव्हा त्यांना जाणवलं की जी डार्क कलरची कुठली गोष्ट आहे ती इतकी जोरात कार्लाच्या चेहऱ्यावरती आपटली होती की ती अक्षरशः तिच्या चेहऱ्यामध्ये पुरल्यासारखी वाटत होती. पण त्यांनी कार्लाला विश्वास दिला की आम्ही ती गोष्ट तुझ्या चेहऱ्यामधून बाहेर काढू, पण आधी आम्हाला तुझा एक्सरे काढावा लागेल, जेणेकरून हे लक्षात येईल की ती गोष्ट तुझ्या डोक्याच्या कवटीमध्ये कुठपर्यंत आहे, त्यामुळे ती आम्ही व्यवस्थित काढू शकेल. थोड्याच वेळानंतर डॉक्टर कार्लाचा एक्सरे बघत होते. तेव्हा डॉक्टर आणि सर्व मेडिकल स्टाफला एक गोष्ट लक्षात आली होती, ती म्हणजे जी वस्तू कार्लाच्या चेहऱ्यामध्ये होती तो दगड तर नव्हता, कारण की ती वस्तू अंडाकृती होती, त्याच्या कडा गोलाकार होत्या आणि ती वस्तू एकदम सिमेट्रिकल वाटत होती. डॉक्टरांना कल्पना आली होती तो दगड नव्हता, पण ते नक्की काय आहे ह्याचा अंदाज पण ते लावू शकत नव्हते. त्यांना फक्त एक्सरे मधून इतकं लक्षात आलं होतं की त्या वस्तूने कार्लाचा वरचा आणि खालचा जबडा तोडून टाकला होता आणि दातांचा चुरा केला होता. आता डॉक्टरांना हे समजत होतं त्यांना ही वस्तू बाहेर काढण्यासाठी सर्जरी करावी लागणार आहे, पण त्यांना त्याच्या आधी त्या वस्तूबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे होती, जेणेकरून ते एकदम कॉन्फिडेंटली सर्जरी करू शकतील. त्यामुळे त्यांनी कार्लाच्या कवटीचा कॅट स्कॅन करायचं ठरवलं, ज्यामुळे त्या वस्तूचा एकदम डिटेल पिक्चर येईल. आणि जेव्हा त्या स्कॅनचा रिपोर्ट आला तेव्हा डॉक्टर रिपोर्ट बघताना शॉकमध्ये गेले होते. त्यांचा चेहरा फिका पडला होता, त्यांना विश्वास बसत नव्हता जे ते बघत होते, पण स्कॅन मध्ये सगळं दिसत होतं. आता डॉक्टरांना माहिती होतं त्यांना जे काही करायचंय ते खूप लवकर करावं लागणार होतं. डॉक्टर लगेच कार्ला असलेल्या रूम मध्ये गेले आणि त्यांनी सर्व नर्सला लवकरात लवकर ती रूम सोडायला सांगितली. त्यांनी तिथला फोन घेतला आणि मिलिटरी ऑफिसचा नंबर डायल केला. आता एक तासाच्या आतच कार्ला हॉस्पिटल मधल्या रूम मध्ये नव्हती, तर ती हिरव्यागार मैदानाच्या मध्ये स्ट्रेचरवरती बिथरलेल्या अवस्थेमध्ये झोपली होती. एक डॉक्टर तिच्याजवळ आला, त्यांनी भुलीचं इंजेक्शन कार्लाच्या गालामध्ये मारलं. इतका वेळ कार्लाने सहन केलेल्या जखमेच्या वेदना निघून गेल्या होत्या, पण तिची भीती अजून वाढली होती. त्याचं कारण म्हणजे तिला माहिती होतं तिच्या बाजूलाच उभे असलेले दोन डॉक्टर आणि नर्स तिचं ऑपरेशन करण्यासाठी तिथे उभे होते, पण त्यांच्या बाजूलाच दोन आर्मी ऑफिसर सुद्धा उभे होते, जे तिच्या प्रत्येक हालचालीवरती एकदम बारीक लक्ष ठेवून होते. त्यामुळे ती भीतीसोबत अजून एका कोड्यात सापडली होती की नक्की तिच्यासोबत काय चालू होतं. कार्लाने पाहिलं, डॉक्टरांनी स्काल्पल तिच्या चेहऱ्यापाशी आणलं. आता तिचा तो चेहऱ्याचा भाग आधीच भुलीचं इंजेक्शन देऊन पूर्ण बधीर केला गेला होता, पण तरीही तिने तिचे डोळे मिटले आणि आता ती ऐकत होती तिथे उभे असलेले आर्मी ऑफिसर त्या डॉक्टरांना पुढं काय करायचं ह्याचं मार्गदर्शन करत होते. कार्लाला काहीच कळत नव्हतं नक्की काय चालू आहे, पण कार्ला घट्ट डोळे मिटून फक्त स्वतःला समजवत होती की जे चालू आहे तसं काहीच घडत नाहीये. तिला तिने जगलेलं संपूर्ण आयुष्य समोर दिसायला सुरू झालं होतं. त्याचवेळी कार्लाला चेहऱ्यामधून काहीतरी गोष्ट बाहेर निघाल्यासारखी जाणवली. तिने डोळे उघडले, तिने बघितलं डॉक्टर आणि नर्स तिच्या चेहऱ्यामधून काहीतरी गोष्ट बाहेर ओढत होते. आता तिला डॉक्टरांनी त्यांच्या हातात रक्तामध्ये भरलेली ती गोष्ट पकडलेली दिसली आणि ती गोष्ट होती जिवंत बॉम्ब. त्यामुळेच तिचं ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये नाही तर या मोकळ्या मैदानामध्ये करण्याचं ठरवलं गेलं होतं, कारण की जर तो बॉम्ब ऑपरेशन करताना फुटला असता तर हॉस्पिटलमध्ये बत्तीस फुटाच्या रेडियसमध्ये असलेल्या लोकांचा मृत्यू झाला असता. आणि मिलिटरी पण यासाठीच बोलवली गेली होती जेणेकरून ते सांगतील की हा जिवंत बॉम्ब कसा हाताळला पाहिजे. कार्लाच्या चेहऱ्यामधून बॉम्ब काढल्यानंतर आर्मीकडून तो बॉम्ब निकामी केला गेला. असं म्हटलं जातं जो बॉम्ब कार्लाच्या चेहऱ्यामध्ये घुसला होता तो एका ग्रेनेड लॉन्चर मधून मारला गेला होता आणि कार्लाला बॉम्ब लागायच्या आधी सुरुवातीला जो आवाज आला होता तो त्या ग्रेनेड लॉन्चरचाच होता. पण सुदैवाने जो बॉम्ब फुटला पाहिजे होता तो फुटला नाही. त्यामुळे जरी तो जिवंत बॉम्ब होता तो फुटला नव्हता आणि तिचा जीव वाचला होता. हे आजपर्यंत कळालेलं नाही तो बॉम्ब कुणी मारला होता आणि का मारला होता, किंवा कार्लाच त्यांची टार्गेट होती का ती फक्त चुकीच्या वेळी चुकीच्या जागेवरती होती.
कार्लाचे जवळपास एका बाजूचे संपूर्ण दात गेले होते. तिच्यावरती भरपूर सर्जरी केल्या गेल्या, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती मोठी जखमेची खूण आयुष्यभरासाठी झाली होती. पण तिला आनंद होता, ती जिवंत राहिली होती. आणि ती म्हणते तिच्यासाठी तिला दवाखान्यात सोडून जाणारा माणूस, डॉक्टर, नर्स आणि आर्मी ऑफिसर देवासमानच राहतील. या घटनेनंतर कार्लाला मेक्सिकोमध्ये मिरॅकल वुमन म्हणून ओळखलं जातं. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. story नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब, लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्यासोबत तुमच्यासोबत घडलेल्या विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना किंवा एखादी सत्य घटना सुद्धा शेअर करू शकता, जी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला आवडेल. माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शन मध्ये दिले गेले आहेत, तिथे नक्कीच घटना शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.